नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणेकरांची वाहतूक कोंडीपासून मुक्तता व्हावी यासाठी आपण बघू शकतो परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून
पार पडताना पाहायला
कासारवडवली उड्डाण पुलाच्या पहिल्या मार्गक्रमणिकेचं आज लोकार्पण होत आहे आणि नक्कीच यामुळे
परिसरातील जे आहे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी असते आणि ती वाहतूक कोंडी कमी होण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत होताना पाहायला मिळणार आहे. खरं तर महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा हा प्रकल्प पाहिला जात होता.
वाहतूक कोंडीपासून जे आहे ते ठाणेकरांची मुक्तता होणार आहे.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर जे आहे मोठ्या प्रमाणात घोडबंदर रोडची वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी काय उपाययोजना करण्यात येतील याचा विचार केला होता. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे कासारवडवलीचा पूल असेल किंवा लोढा स्प्लेंडोरचा ब्रिज असेल तो त्यांनी जो आहे प्रस्तावित करून घेतला आणि त्या ब्रिजचं काम पूर्ण करून घेतलं. आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात लक्षवेधी अशा प्रकारचा हा प्रकल्प पाहिला जातो. आरोबी कुठेतरी वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा
नक्कीच ठाणे शहरातली वाहतूक कोंडी सुटावी आणि वाहतूक कोंडीपासून ठाणेकरांची मुक्तता व्हावी यासाठी कासारवडवली उड्डाण पूल आहे ते आपण बघू शकतो तर लोकार्पण होताना आपल्याला पाहायला मिळते आणि आता या ठिकाणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक पोहोचलेले आहेत.
घोडबंदर रोडवर पाहायला मिळणार आहे. सध्या ठाणे लाईव्ह पाहत आहोत. जे आहे सरनाईक दाखल झाले. उत्साह पाहायला मिळतोय. महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा हा ब्रिज पाहिला जातो आणि ह्या ब्रिजचा लोकार्पण सोहळा आता जो आहे तो पार पडताना पाहायला मिळतोय. मॅडम मागे जावा, मागे जावा. औक्षण महिलांच्या माध्यमातून होताना पाहायला मिळतोय. सध्या आपण ठाणे वैभवच्या माध्यमातून लाईव्ह पाहत आहोत. ठाण्यातील या कासारवडवली ब्रिजचा लोकार्पण सोहळा आता थोड्याच वेळात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडणार आहे.
खाली बस, खाली बस. आपण पाहू शकतो परिवहन मंत्री प्रताप सरनाईक उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण बघू शकतो कासारवडवली उड्डाणपुलाच्या पहिल्या मार्गक्रमणिकेचं या ठिकाणी लोकार्पण होत आहे. येथील स्थानिकांमध्ये, नागरिकांमध्ये, शिवसैनिकांमध्ये, महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये एक उत्साह आणि आनंद आपल्याला पाहायला मिळतो आणि आता आपण बघू शकतो हे लोकार्पण काही क्षणात या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि नक्कीच या लोकार्पणामुळे, या नवीन उड्डाणपुलामुळे वाहतूक कोंडीपासून सुटका होणार आहे.
अरे काय केलं रे हे?
ओ मॅडम, मॅडम,
ए पांचाल, काय केलं तू? ए पांचाल, पाठी आला रे, पाठी आला.
हा प्रकल्प.
आपण पाहिलं तर कुठेतरी वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात या ब्रिजचा वापर होताना पाहायला मिळतो.
मोबाईल खाली घे. अरे पाठी या, पाठी या.
आपण पाहिलं तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक जे आहेत फीत कापून या ब्रिजचा जे आहे लोकार्पण सोहळा पार पडताना पाहायला मिळत आहेत आणि लक्षवेधी अशा प्रकारचा आजपासून ठाणेकरांसाठी खुला होताना पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांमध्ये वेगळा उत्साह पाहायला मिळतो. महत्वपूर्ण अशा प्रकारचा हा प्रकल्प आहे.
मॅडम, मोबाईल खाली घ्या मॅडम.
हा ब्रिज पाहायला मिळतो आणि आजपासून हा ब्रिज जो आहे तो आता सुरू झालेला पाहायला मिळतो. वाहतूक कोंडी कमी होणार आहे या ब्रिजमुळे.
एक एक मिनिट सर, थोडे बाजू ना सर, तुम्ही मध्ये सर. हे सर मध्ये आहेत ना, व्हाईट शर्ट वाले सर, तुम्ही मध्ये आहे.
अरे
रोल रोल मंत्री महोदय, आज आपल्या मतदारसंघातला उड्डाण पूल आहे, मोठी मागणी केली होती आणि आज वाहतूक कोंडी.
त्रास देणारा रस्ता बनलेला आहे, कारण वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, नागरी वस्ती फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि ज्यावेळेस हे मेट्रोचं काम चालू होतं त्याच वेळेस मी पाच वर्षापूर्वी आदरणीय तत्कालीन पालकमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली होती की तू कुठल्याही परिस्थितीमध्ये वरनं मेट्रो जात असताना खालनं फ्लायओव्हर ब्रिज होणं गरजेचं आहे, कारण वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होईल.
संपदा ते मला संपदा
आणि त्यावेळेस एम एम आर डी एचा प्रमुखाला त्यांनी स्वतः माझ्या माध्यमातून पत्र दिलं होतं आणि त्या हे हे आमचे सगळे फ्लायओव्हर मंजूर केले होते. आज त्याचा फायदा होतोय. फ्लायओव्हर ही कासारवडवलीच्या एका बाजूची लेन आज आम्ही चालू केलेली आहे. पुढल्या दोन ते तीन महिन्यामध्ये दुसरी लेन आम्ही चालू करू. त्यामुळे घोडबंदर रोडला जी वाहतूक कोंडी होते ते वाहतूक कोंडी कमी होण्यास फार मोठ्या प्रमाणात फरक पडणार आहे. आणि त्याचबरोबर जे सर्व्हिस रोड आम्ही ह्या घोडबंदर रोडला जॉईन करून घेतोय ते सर्व्हिस रोड जॉईन केल्यामुळे वाहतूक कोंडी जवळजवळ नव्वद टक्के ही ह्या घोडबंदर रोडची कमी होणार असल्याने मेट्रोचा मार्गसुद्धा आता जवळजवळ निश्चित झालेला आहे. मेट्रोही लवकरात लवकर साधारण सहा ते आठ महिन्यामध्ये धावेल अशी आम्ही एम एम आर डीच्या माध्यमातून सगळ्या अधिकाऱ्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहे. परंतु हा ब्रिज मात्र घोडबंदर वासियांसाठी अतिशय चांगल्या प्रकारचा ब्रिज होईल, जेणेकरून वाहतूक कोंडी टाळता येईल.
दयनीय दिशा झालेली आहे रस्त्याची, सर्व्हिस रोडची, गायमुख
एम एम
गायमुख घाट असेल
परिसरातली.
आर डी एच्या अधिकाऱ्यांना त्याचबरोबर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, कारण पूर्वी हा पी डब्ल्यू डीचा रस्ता होता, परंतु आता महापालिकेकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया चालू आहे.
किंवा
दोन अधिकाऱ्यां दोन खाती जी वेगवेगळी असल्याकारणानं त्यांच्यामध्ये समन्वय नव्हता, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मी स्वतः सुद्धा महापालिका आयुक्तांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की कुठल्याही प्रकारे हे खड्डे लवकरात लवकर बुजवा, कारण योग्य वाटत नाही. दर पावसाळा आला की खड्डे होत राहतात आणि आपण बुजवत राहतो, असं होता कामा नये. हा फ्लायओव्हर झाल्यानंतर आणि मेट्रोचं काम पूर्ण झाल्यानंतर उर्वरित जो घोडबंदरचा रस्ता आहे तो काँक्रिटीकरणाचा प्रस्ताव सुद्धा घेण्याचा आम्ही विचाराधीन आमच्या आहे आणि निश्चितपणे तो सुद्धा काँक्रीटचा झाल्यानंतर खड्ड्याचं विघ्न जे दरवर्षी येते ते येणार नाही.
तर मेट्रोच्या खास करून खाली हा ब्रिज बनत आहे, त्यामुळे डावीकडचा बनला आहे, उजवीकडचा बाकी आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात मेट्रो आणि हे ब्रिज असे येणाऱ्या काळात किती लक्षवेधी ठरणार आहेत ठाणेकरांना?
नाही, बरोबर आहे. शेवटी हा घोडबंदर अतिशय विकसित होत असलेला हा रस्ता आहे आणि आजूबाजूला मोठमोठे रहिवासी कॉम्प्लेक्स येत आहेत, कमर्शियल कॉम्प्लेक्स येतात, त्यामुळे ह्या रस्त्याला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तसेच वसई विरार असू द्या, दहिसर असू द्या किंवा मीरा भाईंदर असू द्या, ह्या शहरांना जोडणारा हा घोडबंदर रस्ता आहे. त्यामुळे त्यामध्ये अनेक अडचणी ह्या रस्त्याच्या जे वाहतूक कोंडी होत असल्यामुळे येतात, परंतु भविष्यामध्ये हा रस्ता तर होईलच. परंतु त्याचबरोबर आम्ही गायमुखपासून फाउंटन हॉटेलपर्यंत एक टनलचा सुद्धा निर्माण करतोय आणि या टनल झाल्यानंतर दुसरा बोरिवली टनल झाल्यानंतर वाहतूक कोंडी बऱ्याच अंशी कमी होईल किंबहुना संपेल असं आमचं मत आहे.
सर, मोठ्या प्रमाणात
सर, परिवहन मंत्री आहेत आपण, पलावा ब्रिज संदर्भात देखील राजकारण होताना पाहायला मिळतं, मनसे असेल, ठाकरे असेल, तो रस्ता अजून
बघा, आता राजकारण तर ह्या महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रोजच चालू झालं. आता मीरा भाईंदरला एक मोर्चा होता, त्या मोर्चा मराठी जनांचा मोर्चा होता, त्या मोर्चाला सहकार्य करायला मी गेलो होतो. त्या ठिकाणी उबाठा आणि मनसेचे काही लोक होते, त्यांनी माझ्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली. त्यामुळे कसं आहे की निवडणुकीच्या तोंडावर हे तर सगळं होतच राहणार, परंतु शेवटी एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब हा विकासाचा महामेरू त्यांनी आपल्या खा खांद्यावर घेतलेला आहे आणि विकासाच्या बाबतीत आज ते पुढे आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही सगळे त्यांचे सहकारी म्हणून काम करतोय. त्यांना आंदोलनाशिवाय किंवा घोषणाबाजी करण्याशिवाय दुसरं काही येत नाही. मनसे असू द्या, उबाठा असू द्या, त्यांना भविष्यामध्ये सुद्धा महापालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर विरोधी पक्षाचे सदस्य म्हणून अशाच प्रकारची भूमिका त्यांना घ्यावी लागणार आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो.
ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे यांनी तुमची राजीनाम्याची मागणी केलेली आहे, तुमच्यावरती बॉटल देखील भिरकवलेली आहेत, मात्र कुठेतरी चपलेने हकलपट्टी करा असं देखील त्यांनी आता वक्तव्य केलेलं आहे खालच्या पार्टीच्या.
असं ठीक आहे, राजन विचार राजन विचारेंना सर्वसामान्य जनतेनं चप्पल काय त्यांच्या अंगावरच्या सगळ्या कपड्यांनिशी हकालपट्टी केलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीला त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात आमचे नरेश म्हस्केंनी पराभूत केलेलं आहे आणि तेव्हापासून त्यांचं मन चलबिचल झालेलं आहे. कोणाविषयी काय बोलावं हे त्यांना कळत नाही. त्यांची जी भूमिका आहे ती उबाठा पक्षाला योग्य आहे, त्यांची भूमिका त्यांनी घ्यावी. आम्ही मात्र विकासाचं काम करत राहू.
सर कारवाई
कुठेतरी तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी अडवण्यात आलं होतं या मोर्चेकरांनी, का वाटतं एकंदरीत हे पाहता तुमचा मतदारसंघ आहे?
नाही नाही, मला कुठेही अडवण्यात आलेला नाही आणि प्रताप सरनाईक सक्षम आहे. प्रताप सरनाईकांनी कोणी अडवण्याचा प्रयत्न केला तरी प्रताप सरनाईक काय कोणाला भीक घालणार नाही.
हां हो हो
गेली वीस वर्षे हा मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे आम्हाला काही फरक पडत नाही.
सर, पत्र दिलेलं आहे राजन विचारे तुम्हाला, काय होता असं तू, काय झाला असता तू, किड्या
सर एकूण
नाही, अशी बघा अशा अशा प्रकारची काही पत्र वगैरे पत्र वगैरे मी वाचत नाही.
मुंगळ्यासारखे तुम्हाला चोरडतील असं देखील असा. आणि तुम्ही देखील पत्र आता
मी ह्या जबाबदार मंत्री आहे ह्या राज्याचा आणि जबाबदार मंत्री म्हणून माझ्या नेत्याचं, माझे जे ने मुख्य नेते आहेत एकनाथ शिंदे साहेब यांची जी भूमिका आहे ती सर्वसामान्य जनतेला पटावी, त्यांनी केलेलं काम सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवावं म्हणून मी ते पत्र दिलेलं आहे. त्यामुळे माझ्या पत्राला फार मोठी किंमत सर्वसामान्य जनतेने आणि मराठी जनांनी दिलेली आहे.
मात्र तुमच्या पत्रानंतर त्यांना पत्र काढावं लागतंय, त्यामुळे पूर्ण सारांश लिहावा लागतंय तुम्ही कुठे होता.
करा त्यांना ते पत्रपत्र खेळतात, त्यांना आयुष्यात आता पत्रपत्रच खेळायचं, कारण महापालिकेच्या निवडणुकीला सुद्धा ते निवडून येऊ शकत नाही.
काय वाटतं मराठी हृदय म्हणून तुम्ही पत्रात उल्लेख केलाय, मुख्यमंत्री जनतेपर्यंत पोहोचणार आहे.
नाही, शेवटी कसं आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या तीन वर्षाचं काम जे त्यांचं आहे त्या तीन वर्षाच्या कामाच्या माध्यमातून ते दाखवून दिलेलं आहे की खऱ्या अर्थानं सर्वसामान्य महाराष्ट्रातील मराठी जनतेचं, म्हणजे तो शेतकरी असू द्या, कष्टकरी असू द्या, लाडकी बहीण असू द्या, ज्येष्ठ नागरिक असू द्या, हृदयामध्ये सामावून एखादा नेता जर कोणी घेतला असेल तर त्या नेत्याचं नाव आहे एकनाथ शिंदे साहेब. आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने दाखवून दिलेलं आहे. ऐंशी जागा जे आम्ही मागितल्या होत्या आणि त्या ऐंशी जागा आम्ही लढून साठ जागा जर जिंकलो तर याचा अर्थ मराठी मनांच्या हृदयामध्ये कोणाचं नाव बसलेलं आहे त्या एकमेव नेत्याचं नाव आहे एकनाथ शिंदे.
तर राज ठाकरे असतील या मेळाव्यासंदर्भात बोलू नये असे निर्देश जे ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिले, का वाटतं पुन्हा आता राज ठाकरे त्यांनी मराठी संदर्भात अजेंडा माजला?
सर नाही, राजकारणामध्ये कधी काय होईल सांगता येत नाही. राजकारणामध्ये राजकारणामध्ये कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो, कोणी कोणाचा कायमचा मित्र नसतो, हे प्रत्येक वेळेस दाखवून दिलेलं आहे. एकोणीस वर्षानंतर राज ठाकरे जेव्हा उबाठाच्या कार्यक्रमाला एकत्रितपणे असतात त्याच वेळेस आपल्यालाच कळलं असेल की कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो, मित्र नसतो. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे मला तरी अजूनपर्यंत माहिती नाही, पण भेटल्यानंतर मी त्यांच्याशी या विषयावर चर्चा करेन.
तर राऊतांचं नेहमीच असतं बोलणं की दाढी आज देखील त्यांनी विषय मांडलेला आहे, त्यामुळे खालच्या पातळीवर जाऊन पुन्हा एकदा टीके.
दाढीने त्यांची काय कलाकारी दाढी करू शकते हे दाखवून दिलेलं आहे गेल्या तीन वर्षापूर्वी, आणि आताही ते कलाकारी दाखवत आहेत आणि पूर्ण राज्याचं नेतृत्व करत असताना सर्वसामान्य जनतेला विकासाचं स्वप्न घेऊन काम करून त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याचं काम जर जनतेचं कोणी करत असेल तर त्या नेत्याचं नाव आहे एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे हे नाव आता ठाणे महाराष्ट्रात गाजत असताना, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना आता कुठेतरी त्यांना डिवचण्याचा प्रयत्न आता ठाकरे गटाकडनं
बघा, राजकारणामध्ये ह्या गोष्टी होतच राहतात. एकनाथ शिंदे साहेब असू द्या, देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या, अजितदादा पवार असू द्या, हे राज्याचे मोठे नेते आहेत. त्यांना डिवचणं म्हटल्यानंतर त्यांच्या पक्षाला डिवचण्यासारखं होतं. त्यामुळे विरोधी पक्ष नेत्याचे विरोधी पक्षाचे लोक हे करणारच. आता मीरा भाईंदरला एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमा मराठी मोर्चा होता, त्या कार्यक्रमामध्ये मलाही डिवचण्याचा प्रयत्न केला, म्हणून काय मी हात बोलवून बघत राहायचं का? असं होत नाही. राजकारणामध्ये राजकारण राजकीय पक्षाचा नेता म्हणून आमची भूमिका मांडणं आमचं कर्तव्य असतं.
शांततेत मोर्चा काढणार होते, मात्र एकीकडे व्यापाऱ्यांना मोर्चा काढू देतात, कुठेतरी तुम्ही या संदर्भात
नाही नाही बघा बघा व्यापाऱ्यांना ज्या पद्धतीनं मोर्चा काढून दिला तशाच पद्धतीनं मराठी हा मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये मग मनसे उबाठाची लोकं घुसली, ती गोष्ट नंतरची आहे. परंतु व्यापाऱ्यांना एक नाही आणि मराठी लोकांना एक नाही असं पोलिसांची जी भूमिका आहे ती दुटप्पी आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे त्याबाबतची तक्रार केलेली आहे. डी सी पी प्रकाश जाधव यांनी घेतलेल्या चुकीच्या भूमिकेमुळे शहरामध्ये हे वातावरण गढूळ झालेलं होतं. माननीय मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्यावर कारवाई करण्याच्या सूचना मला केलेल्या आहेत.
सर, ठाण्यामध्ये आज बहुभाषिक एकत्र येत जे आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना जे आहे समर्थन दिलेलं आहे. गुजराती, मारवाडी, सिंधी आणि मद्रासी नागरिकांनी एक एक वृंदावन परिसरात बॅनर लावून जे आहे सरकारला
अशा प्रकारे बॅनर
नाही बघा, आम्हाला पाठिंबा देतात सर्वसामान्य मतदार, आम्हाला पाठिंबा देतात.
पाठिंबा दिला. आम्ही सर्व महाराष्ट्र
आम्ही दोघंही बहुभाषिक मतदारसंघातून निवडून येतो. गेल्या निवडणुकीला मी त्र्याऐंशी हजार मताधिकाने निवडून आलो होतो. ह्या निवडणुकीला मी जवळजवळ एक लाख आठ हजार मतांना निवडून आलो. त्यामुळे बहुभाषिक असलेल्या या मतदारसंघात निश्चितपणे एकनाथ शिंदे साहेब, प्रताप सरनाईक यांना मतांच्या माध्यमातून लोकांनी आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यांचं काम करणं आम्ही आमचं कर्तव्य समजतो.
आगामी महापालिका निवडणुका काळात मराठी मुद्दा की विकासाचा मुद्दा कशा मुद्द्यावर?
नाही, विकासाचा मुद्दा घेऊनच आम्ही करणार, परंतु मी मराठी असल्याचा मला अभिमान आहे. मी जन्मतः मराठी आहे, मी शेवटपर्यंत चितेवर जाईपर्यंत मराठी असणार आहे. त्यामुळे मराठी हा माझा आत्मा आहे, मराठी आमचा सन्मान आहे आणि मराठीसाठी आम्ही लढतच राहणार. परंतु शेवटी राजकीय भूमिका आमची आम्ही घोषित करत असताना आम्हाला आमच्या पक्षाचे मुद्दे, आमच्या पक्षाचं धोरण आम्ही सर्वसामान्य जनतेबरोबर न्यावं लागणार आणि विकास हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. तो विकासाचं स्वप्न घेऊनच आम्ही लोकांना मतं मागायला जाणार.
Thank you sir.
तर बॉटल भिरकोळे मग कुठे ते कारवाईचे आदेश देणार का?
मला काही कल्पना नाही.
मागण्याची कारवाई झाली का?
पण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासोबत संवाद साधलेला आहे आणि कासारवडवली उड्डाण पुलाचं लोकार्पण आपण बघू शकतो. आताच महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेला आहे. माध्यमांशी देखील त्यांनी संवाद साधलेला आहे. मोठ्या प्रमाणात परिसरातील नागरिक असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या उड्डाणपुलामुळे नक्कीच या परिसरातली वाहतूक कोंडी कमी होण्यासाठी आता मदत होणार आहे. एक मिनिट.
येस, एकच मिनिट भाई, चल बाजूला. गॉड या ना इकडे.
आपण पाहू शकतो कासारवडवली उड्डाणपुलाचे लोकार्पण आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते झालेलं आहे आणि आता ते इथून पुढे प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळेल. मागील अनेक दिवसांपासून ठाणेकरांची मागणी होती कासारवडवली उड्डाणपूल लवकरात लवकर सुरू व्हावा अशी तमाम ठाणेकरांची मागणी होती आणि आता आपण बघू शकतो या उड्डाणपुलाचं लोकार्पण झालेलं आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या उड्डाणपुलामुळे वाहतूक कोंडीपासून ठाणेकरांची सुटका होणार आहे.
तत्कालीन पालक मंत्री एकनाथ शिंदे साहब ने वो सैंक्शन कर दिया और आज देखिए ओपनिंग हो गया, एक साइड कंप्लीट होगी, दूसरी साइड अभी आगे के तीन चार महीने में कंप्लीट हो जाएगी। मेट्रो का काम भी पूरा होने आ रहा है। तो घोड़बंदर रोड पे ज़्यादा से ज़्यादा जो वाहतूक की समस्या है, ट्रैफिक की समस्या है, वो दूर होने में ये ब्रिज बहुत ही मदद करेगी। और साथ ही में हम ये भी कहना चाहते हैं कि भविष्य में और भी रोड वाइडिंग यहाँ पे हो रहा है, क्योंकि सर्विस रोड हम लोग मेन रोड से ज्वाइन कर रहे हैं, तो उसकी वजह से भी जो बार बार ट्रैफिक की समस्या इस रोड पे होती है वो दूर करने के लिए हमें इसका फायदा होगा।
सर, लोगों को क्या आह्वान मैसेज देना चाहेंगे?
यही कहना चाहते हैं कि ज़्यादा घोड़बंदर रोड में आप प्रवास कर रहे हैं मगर गाड़ियाँ कम निकालें, क्योंकि अभी क्षमता घोड़बंदर रोड की कम है। हम तो कोशिश कर रहे हैं मगर फिर भी गाड़ियाँ अगर कम लोग निकालेंगे रास्ते में तो ये जो ट्रैफिक की समस्या दिन ब दिन बड़े पैमाने पे हो रही है वो नहीं होगी।
Thank you so much
Anand Nagar में भी इस तरह से प्रोजेक्ट लाया जाएगा।
इसी तरह से किया जाएगा हर जगह पे।
sir. Office.
आपण पाहू शकतो हा नवीन कासारवडवली ब्रिज आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याचं लोकार्पण झालेलं आहे. नक्कीच या नवीन उड्डाणपुलामुळे परिसरातली वाहतूक कोंडी जी आहे ती कमी होणार आहे.
नव्याने उभारण्यात आलेल्या या कासारवडवली उड्डाणपुलाविषयी आपल्याला काय वाटतं? आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. आणि शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.